R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आलेली आहे की आर टी ईचे जे फॉर्म आहे नवीन प्रकारे सुरू होणार आहे आणि आर टी ईचे फॉर्म हे चौदा मे दोन हजार चोवीसपासून म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे. तर बघा, सकाळ जे न्यूजपेपर आहे त्यामध्ये दिलेलं आहे की आर टी ई Maharashtra दोन हजार चोवीस तर आर टी ईचे फॉर्म जे आहे ते चौदा मेपासून आर टी ईची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे नव्याने जी प्रवेश प्रक्रिया ही सुरू होणार आहे चौदा तारखेपासून. तर बघा, प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून आर टी ई प्रवेशाची नव्याने प्रवेश प्रक्रिया ही मंगळवार म्हणजे चौदा मेपासून सुरू केली जाणार आहे. यासाठी नव्याने आदेश जारी केले जाणार असून यासाठीची तयारी शिक्षण विभागाकडून करण्यात येत आहे. तर या प्रवेश प्रक्रियेमध्ये सरकारी अनुदानाच्या सर्व शाळा वगळले जाणार असून केवळ खाजगी शाळांमध्ये प्रवेश केले जाणार आहे. तर ही पालकांसाठी आनंदाची बातमी आहे की आता यामध्ये ज्या गव्हर्नमेंटच्या स्कूल होत्या, झेडपीच्या स्कूल होत्या, ह्या वगळून फक्त आणि फक्त प्रायव्हेट स्कूल असणार आहे. म्हणजे या अगोदर ज्या शाळा राहत होत्या, म्हणजे या अगोदर जे फॉर्म आपण फिल करत होतो त्या प्रकारे आता आपल्याला नव्याने अर्ज करायचे आहे. तर अर्ज हे चौदा तारखेपासून सुरू होणार आहे. हे फक्त न्यूज पेपरमध्ये दिलेलं आहे, अजूनपर्यंत साईटवर या प्रकारे कोणतीही अपडेट आलेली नाही आहे, परंतु चौदा तारखेला याची अपडेट येऊ शकते. तर बघा, चौदा मे नंतर जे प्रवेश प्रक्रिया होणार आहे तर चौदा मे पुढील पंधरा दिवसात प्रवेश प्रक्रिया आटोपून घेतली जाणार आहे. म्हणजे चौदा तारखेला अर्ज सुरू होतील, त्यानंतर पंधरा दिवस हे विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी दिले जाणार आहे. त्यानंतर शाळा सुरू होण्यापूर्वीच आर टी ई प्रवेश पूर्ण करून संबंधित विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशीच आर टी ईतून प्रवेश मिळून ते शाळेत दाखल होतील, त्यासाठीचे नियोजन केले जाणार असल्याची माहिती प्राथमिक संचालक शरद गोस्वामी यांनी दिलेली आहे. म्हणजे जे चौदा तारखेनंतर फॉर्म भरण्यात येईल, पंधरा दिवसाचा वेळ दिला जाणार आहे आणि त्यानंतर आर टी ईमधून नंबर लागल्यानंतर ज्या दिवशी विद्यार्थ्याचा नंबर लागेल त्या दिवसापासून विद्यार्थ्याचा जो प्रवेश आहे तो दाखल करून घेण्यात येणार आहे. तर बघा, नवीन जे आर टी ईचे अर्ज आहे ते कसे असणार आहे, तर असे असतील नवीन प्रवेश. आर टी ईच्या नवीन प्रवेश प्रक्रियेमध्ये सर्वच पालकांना नव्याने ऑनलाईन अर्ज करावे लागतील. ज्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे, ज्या पालकवर्गांनी अर्ज केलेले आहे ते पूर्ण अर्ज रद्द करण्यात येणार आहे आणि नव्याने सर्वांना अर्ज करायचे आहे. मागील वर्षी ज्या शाळांची नोंदणी ही आर टी ई प्रवेशासाठी करण्यात आली होती त्या शाळांमध्ये हे प्रवेश केले जातील. म्हणजे मागच्या वर्षी ज्या शाळा होत्या, आपल्या आजूबाजूला ज्या शाळा होत्या त्या पूर्ण शाळा यामध्ये नमूद केलेल्या होत्या, त्या शाळा आता यामध्ये सुद्धा नमूद असणार आहे. सरकारी अनुदानित शाळा वगळल्याने प्रवेशासाठी राज्यभरात उपलब्ध असलेल्या नऊ लाख छप्पन हजारांपैकी केवळ खाजगी शाळांमध्ये नऊ लाखाच्या दरम्यान जागा उपलब्ध असणार आहे. कारण यामधून आता ज्या गव्हर्नमेंट स्कूल आहे ह्या काढून घेण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त प्रायव्हेट स्कूल राहणार आहे. तर आर टी ईची जी प्रवेश प्रक्रिया आहे नवीन सुरू होणार आहे आणि चौदा मेपासून आर टी ईचे फॉर्म सुरू होणार आहे आणि सर्व फॉर्म हे परत फिल करायचे आहे असे आपल्याला समजलेले आहे व न्यूजमध्ये दिलेले आहे. परंतु अजूनपर्यंत साईटवर कोणत्याही प्रकारचे अपडेट आलेले नाही आहे. उद्या म्हणजे चौदा मेपासून यावर अपडेट येऊ शकते. जर अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सुद्धा तुम्हाला पूर्ण माहिती पुरवल्या जाणार आहे. त्यामुळे सर्व पालकांनी वेट करा व नवीन अपडेट आल्यानंतर तुम्ही तुमच्या पाल्यांचे अर्ज करू शकता. यामध्ये पूर्ण खाजगी शाळा उपलब्ध होणार आहे, म्हणजे प्रायव्हेट स्कूल आता आपण अर्जामध्ये टाकू शकणार आहे. तर आर टीबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.